नमस्कार मंडळी, गणपतीच्या तिसऱ्या दिवशी पुन्हा तुमचं स्वागत हा. गणपतीचा आज तिसरो दिवस. पहिलो दिवस तर तुमका माहीतच हा कसो गेलो माझो तो. कालचो दुसरो दिवस जरा व्हिडिओ लोड करण्यात गेलो आणि ऋषी पंचमी थोडी रवली, पण तुमका विसर्जन 1.5 दिवसाचा दाखवलंय. तर आता ह्यो तिसरो दिवस. बाबा बघा इकडे सानीवरती गंध उधळतात. आमची तुमका सांगितलंय ती भरपूर जुनी सान हा. इकडे दुर्वांची जोडी बांधून ठेवले बघा, 21 दुर्वा. आता गणपती हातामध्ये ठेवणार. ही फुला बिला काढून ठेवलेली होती बघा. ही जरा बाहेरून आणूची लागली मार्केटमधनं. आता आम्ही पूजूक घेतो. मंडळी, आता घरचो देव पुसतोय. परी आमचा शूटिंग करता. हे आमचे आकार, त्यांका आता धुवून पुसून जाग्यावर जशाच तसे. आता आमचे पंजोबा सगळे इले त्याच्यात, आजोबा पंजोबा.
समोर पप्पा काय करतात ते आलं पाहिजे ते पप्पा. रुमाल धुतो पुसतो ना रे बाळा. ओले करू नको.
हे काय?
काय आला?
बरोबर आहे, बरोबर आहे. दाखव.
हे काय आहे?
अच्छा, हे विचारते. हा, हे दुसरे पंजोबा. आता नावं घेत नाही मी, नावं पण माहीतच माका. आता त्यांका पंजोबा मध्ये म्हणजे हे आपले पंजोबा, त्यांचे भाऊ.
पंजोबा, आजोबा, पंजोबा.
पंजोबा, आजोबा म्हणजे सगळे आले आता ते बिराडामधले असे सगळे आले याच्यात, जे आपले आता पूर्वज झाले आहेत.
पप्पा, हे कोण कोण आहेत?
हे कोण कोण आहेत? हे कोण आहेत माहिती आहे?
कोण कोण आहे असं विचार करा. आहे ते.
हे पूर्वज आहेत, हे घरचे सगळे आपले ना आजोबा पंजोबा ना पूर्वज आहेत. ते मध्ये आपण होम केला ना.
ते नाही, समोरचं, समोरचं घे.
झाला.
नाही, कुठे झालं?
झाला, तिन्ही झाले. हा, तर पहिले आकार घराचे, त्याच्यानंतर आमचे चार बिराड आहेत ना आपली, म्हणजे चार कुटुंब. ते आपले आजोबा, माझे आजोबा पंजोबा, हे 2 नंबर कुटुंब, हे 3 नंबर आणि हे शेवटचं. आज ज्यांची वर्सल आहे ना गणपतीची, त्यांच्या ते आजोबा पंजोबा पूर्वज.
असे आपले टोटल 5, समजलं? परी हा जो आहे ना, हे जे असेच गेलेले असतात ना विदाऊट लग्न, बिना लग्नाचे, निर्वशी बोलतात त्याला, त्यांच्यासाठी भटाने दिलेला आहे पूजा करून. तर त्याला इथे इथे ठेवायचं.
हा, बरोबर. ठेव ठेव जरा अजून अजून जवळ काय या.
त्यांना इथे ठेवूया. हे बघ, इथे ठेवूया. आजोबा बोलता इथे ठेवा. चला, इथे ठेवले. त्यांची पण पूजा करायची, कळलं?
हे काम आहे, रुमालाने ते सगळं पुसून काढ गंध वरचं.
आजोबा आता मार्गदर्शन करतात मध्ये मध्ये, म्हणजे माझे बाबा, परीचे आजोबा.
रुमाल पलटी मारतो हातातला, साफ करते वेळी. गंध पुसून घ्यायला
आज मंडळी वाडीत 2 पूजाच, बघूया आता कसा जमता. शेड्यूल म्हटलं तुमका लय टाईट हा. व्हिडिओ करून अपलोड करूचे, पुन्हा दुसरे व्हिडिओ करूचे. बघूया आता जमता तसं. मंडळी अगरबत्ती बाबांनी लावल्याने जा. आता बत्ती, देवबत्ती, दिवा, दिवाबत्ती आणि आता गंध लावून घेऊया आणि मग फुलं. पूर्वजांना माझा नमस्कार. मंडळी मंत्र का आपणाक तेवढा येत नाही, जे काय आहे तर सांभाळून घ्या. विठ्ठला माये बाप्पा. विठ्ठलाची मूर्ती नवीन आणूची आहे. विठ्ठला गाणी लागली आहेत विठ्ठलाच्या पायविट. कॉपीराईट येता नाही, एवढं लांब आहेत, पूजा आहे ना आज. आता फुलं फुलं चढूया पूर्वजांना. जास्वंदाची काय भेटली नाही काय हो परेशला?
राईट.
जास्वंदाची फुलं नाही,
ही बघ जास्वंदीची इथे.
हा आणली आहेत थोडी, गणपतीसाठी ठेवली आहेत.
जास्वंदी फुलत नाही सध्या, कमी फुलतात.
हे पाठ कर ना.
ते राहू दे आता, गेलं ते तुळशीचं पण ऑटोमॅटिक गेलं ते.
ते कारण समोर एक बघ.
देवा महाराजा, तुझी आज पूजा केलाय मी. घरच्या देवा पूर्वजांनो, तुमची आज मनापासून पूजा केलाय, मान्य करून घे. वेडी वाकडी पूजा केली ते मान्य करून घे आणि सर्वांना सुखी ठेव रे.
हा.
घरच्या देवाची पूजा संपन्न. म्हणजे आता मुंबईवरून आणलेली मोठी अगरबत्ती बघा, 3 तास चालते आणि खरोखर त्या दिवशी चालली. गणपती दिवशी दिवसभरात दोन लावले नाही होते, आता हा एकदा लावतोय, अजून हाच स्टॉक. ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु शुभ कार्येषु सर्वदा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
घातली.
दुर्वा घालूया पहिलं, लाल फुल घालूया बोलतास ना?
हा.
मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. तस्मै श्री गुरुवे नमः. देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
देवा गणपती गजानन, आज तुझ्या तिसऱ्या दिवशी वेडी वाकडी मी पूजा केली आहे, ती मान्य करून घे आणि सगळ्यांचा सगळ्यांचा सांभाळ कर रे गजानना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
तुळशी माते तुला नमस्कार.
आणली का हे?
ते नंतर दाखवायचं.
झालं, नंतर म्हणजे झालं.
दाखव आणि दाखव.
नैवेद्य दाखवूया साखरेचा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 महादेव. शिव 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 शिव. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. महाराज महाराज घात झाला. महाराष्ट्रावर तर लक्ष द्याच, पण पुऱ्या भारत देशावर, या खंडावर आपलं साम्राज्य होतं, ते पुन्हा येऊ दे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मंडळी, पूजा संपन्न.